लगेच आमदारांनी <clears throat> मला शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि तू खूप दिवसापासून आमच्या डोक्यात आहे, तू खूप दिवसापासून राजकारणामध्ये आमच्या डोक्यात बसला आहे, तुझी प- पूर्ण फॅमिलीसह तू, तुझी बायको मुलगा इथं राहतो, तुम्हाला आम्हाला संपवायचं आहे आणि असं करून त्यांनी लाथाबुक्कीने मारहाण करायला सुरुवात केली.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे यांनी भाजपच्या एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणात वैजापूर पोलिसात कार्यकर्त्याकडून तक्रार अर्ज देखील देण्यात आला आहे. कैलास पवार असे तक्रार अर्ज करणाऱ्या भाजपा कार्यकर्त्याचे नाव असून रस्त्याच्या कामावरून हा वाद झाल्याची माहिती समोर येत आहे. पवार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या राहत्या घरासमोर रस्त्याचे काम सुरू होते, तेव्हा पवार हे प्लॉटवर गेले असता तेथे रमेश बोरनारे हे कार्यकर्त्यांसह अगोदरच उपस्थित होते. यावेळी नगरपालिकेचे इंजिनियर हे देखील उपस्थित होते. बोरनारे यांनी प्लॉट नंबर अठ्ठेचाळीस मधून रस्ता करा असे ठेकेदाराला सांगितले. यानंतर पवार यांनी इंजिनियर जोरे यांना रस्ता करण्याअगोदर एन ए लेआउट बघून घ्या असे म्हणाले. यावर बोरनारे यांनी शिवेगाळ करून तुझा जुना हिशोब चुकता करायचा आहे, तुला इथे राहू देणार नाही असे म्हणत कार्यकर्त्यांसह पवार यांना मारहाण केली अशी लेखी तक्रार पवार यांनी वैजापूर पोलिसात केली आहे. बोरनारे यांनी पोलिसांवर दबाव आणून आपला गुन्हा देखील दाखल करू दिला नाही असा आरोपही पवार यांच्याकडून करण्यात आला आहे. तर या सर्व बाबीवर आमदार रमेश बोरनारे यांच्याशी संपर्क साधला असता बोरनारे यांनी त्यांच्याकडे काही नागरिक आले होते, त्यांनी रस्त्याच्या अडचणीबाबत त्यांच्याकडे रितसर अर्ज केला होता. त्या अर्जानुसार त्यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावले. घटनास्थळी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह ते नकाशा बघत असताना अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते, तेव्हा तेथे कैलास पवार आले व आमदारांशी दमदाटी करत दादागिरीच्या भाषेत अरेतुरेची भाषा केल्याने हा वाद घडला असल्याचे बोरनारे यांनी स्पष्ट केले आहे. आपण नागरिकांच्या तक्रारीमुळे त्या ठिकाणी गेलो होतो, त्यांची समस्या सोडवावी ही माझी भूमिका होती, मात्र दादागिरी केल्याने शाब्दिक वाद झाल्याचे बोरनारे यांनी स्पष्ट केले आहे. तर पोलिसांवर दबावाच्या बाबत त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली असून पोलिसांवर कुठलाही दबाव आपल्याकडून आणण्यात आलेला नाहीये, पोलिसांना रीतसर कारवाई करा असे निर्देश देखील त्यांच्याकडून देण्यात आले असल्याची बाब त्यांनी स्पष्ट केली आहे.
आज सकाळी अकरा वाजता मी गावाकडं अंत्यविधी करून वैजापूरला माझ्या घरी आलो. तिथं आमदार, आमदाराचे पाच सात कार्यकर्ते, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, आमदाराचा सहाय्यक सहाय्यक आणि चालक, आणखी दोन तीन कार्यकर्ते असे तिथं रस्त्याचं काम चालू होतं माझ्या बंगल्या शेजारी. आणि तिथं हे लोक आले. आज सुट्टी असताना सुद्धा नगरपालिकेच्या इंजिनियरला घेऊन ते आले आणि त्यांनी सांगितलं का प्लॉट नंबर अठ्ठेचाळीसमधून नवीन रस्ता तयार करा. तर मी इंजिनियरला, शंकर जोरे म्हणून इंजिनियर आहे, त्यांना मी बोललो का जोरे साहेब लेआउट आहे तो बघून घ्या आणि ब त्याच्यामध्ये रस्ता नाही आहे. तर लगेच आमदारांनी <clears throat> मला शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि तू खूप दिवसापासून आमच्या डोक्यात आहे, तू खूप दिवसापासून राजकारणामध्ये आमच्या डोक्यात बसला आहे, तुझी पूर्ण फॅमिलीसह तू, तुझी बायको मुलगा इथं राहतो, तुम्हाला आम्हाला संपवायचं आहे. आणि असं करून त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर बाबासाहेब जगताप हा उपजिल्हा प्रमुख आहे, यांनी पण मारहाण केली शिवीगाळ करून, त्यांनी जीवे मारण्याची मला धमकी दिली. त्याच्यानंतर तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके आणि त्यांचा पी ए प्रदीप साळुंके आणि एक साठे म्हणून त्यांचा ड्रायव्हर आहे, ह्या पाच लोकांनी मला तिथं मारहाण, माझ्या घराजवळ मारहाण केली आणि मारहाण करून त्यांनी जीवे मारणे धमकी दिली, तू इथं वैजापूरला राहू नको आणि जर राहिला तू बघ, कारण की आम्हाला राजकारणामध्ये तुझा मोठा अडसर आहे. आणि असं दोन वर्षापूर्वी पण तिने मला जीवे मारण्याची धमकी आमदार बोरनारेंनी दिली होती. बोरनारेची मोठ्या प्रमाणात दहशत असून आज मी जवळपास तीन तासापासून पोलीस स्टेशनला बसलेलो आहे वैजापूर साडे अकरापासून, तर आता पावणे तीन वाजले, अद्यापर्यंत फक्त अर्ज घेतलेला आहे, कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्यांनी दाखल केलेला नाही. आणि मी त्यांना फुटेज पण दिलं का ते मला मारहाण करताना, शिवीगाळ करताना, तरी पण अद्यापर्यंत वैजापूरच्या पी आयनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही, अर्ज घेतला, चौकशी करून गुन्हा दाखल करू असं उडवडीचं उत्तर ते सध्या देत आहे.
तर या प्रकरणात पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वैजापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणात तक्रार अर्ज आलेला असल्याची माहिती दिली असून या तक्रार अर्जावर चौकशी करून घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज तपासणी करून योग्य ती कारवाई करू असे प्रसंगी कवठाळे यांनी स्पष्ट केले आहे.